धर्मदंड न्यूज 24/7, सदैव सत्यासोबत. येत्या 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आणि ईद ए मिलाद एकाच दिवशी येत असल्यानं प्रशासनासमोर अडचणी निर्माण होण्याची शक्यता होती. या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन मुस्लिम समाजानं परंपरेप्रमाणे सलोखा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवत पैगंबर जयंतीचा उत्सव पुढे ढकलून 8 सप्टेंबर 2025 रोजी साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई येथील कमिटीच्या जाहीरनाम्यानुसार शहादा शहरातील ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव सोमवार 8 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या संदर्भात शाही मस्जिद ट्रस्ट कुकडेल, शहादा जामा मस्जिद ट्रस्ट तसेच सर्व सुन्नी मस्जिद शहादा यांच्या वतीनं संयुक्त निवेदन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. सर्व नागरिकांनी शांतता, ऐक्य व बंधुता जपत उत्साहात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरात विविध धार्मिक कार्यक्रम, जुलूस तसेच सामाजिक सलोखा दृढ करणारे उपक्रम राबवणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.